या देशावर अशी परिस्थिती आहे का आपण एका अनपढ गवार दाढीवाल्याला निवडून दिलं आणि 10 वर्षात लेकानं पुऱ्या देशाचा सत्यानाश करून टाकला. आमच्या गोरगरिबाच्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या पोराले रस्त्यावर आणण्याचं काम या दाढीवाल्यानं केलं आहे. आणि त्यानं एक अग्निवीर नावाची भरती आणली. जो पोरगा शेतकऱ्याचा सकाळी 4 वाजता उठून इंडियन आर्मीची तयारी करत होता, दिवसभर लायब्ररीत अभ्यास करत होता, 17 वर्षाच्या बॉन्डवर लागत होता. आपला पोरगा शहीद झाला तर तिरंग्यात मृत्यू द्यायचा, त्याला पेन्शन राहत होतं, ते पेन्शन बंद केलं या सरकारनं. त्याला कॅन्टीनची सुविधा होती तेही बंद केली आणि तुमच्या गावात शहीद झाल्यावर मानवंदना देण्यात होती तेही बंद केलं. आणि आमचं पोरग 19व्या वर्षी लागन इंडियन आर्मीत आणि 24व्या वर्षी रिटायर्ड करणार आहे, म्हणजे लग्नाच्या वयात रिटायर्ड करणार पहिला पंतप्रधान या देशाला लाभला. आणि याने जबाबदार आपण होतो. 2014 न्याय मतदान केलं होतं, वाटलं चांगला करून साला ताई उरार बसला, या बसला का नाही? आणि 2014 मोठ्याने स्वप्न दाखवले, अब की बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. त्याची एक ते सास भी कभी बहू थी वाली मॅडम होती, हे गळ्यात कांदे वांगे घाले, सिलेंडर उचले आणि त्या संसदेसमोर आंदोलन करे. तिले 430चं सिलेंडर महाग वाटत होतं, सिलेंडर 1130 गेलं आणि झोपताना इलेक्शनचं वर्ष आहे तर 200 कमी केले साले म्हणते. म्हणजे 7-9 वर्ष पैसे वकरले त्यांना आपल्याकडून, 9 वर्ष, आणि इलेक्शनच्या वर्षात पैसे कमी केले. इथला शेतकरी दूध उत्पादक आहे. आता 2 महिन्याच्या अगोदर एक GR काढला शासनानं आणि त्या GR मध्ये दुधाचे रेट कमी केले. पहिलेच टंचाई, शेतकऱ्याले चारा विकत घेऊन जनावरांना टाका लागून राहिला आणि यानं दुधाचे भाव 24 रुपयावर 22 रुपयावर आणून ठेवले. अरे याने अच्छे दिनचे स्वप्न दाखवले. DAPची बॅग 14ले 538ची होती, 1350ची नेली. युरियाची बॅग 100-150 रुपयाला भेटत होती, ह्या चोट्यानं 350ची नेली. नागरटीचे रेट 2014ले 1500 रुपये एकर होते, 3000 झाले. विचारा त्या ट्रॅक्टरवाल्याले, तो सांगते डिझेलचे भाव दादा 52 वरून 92 केले. कोण माय बापानं केले का? तुमच्या बापानं केले का? ह्या दाढीवाल्यानं केले. कोण केले? बरं, आता 2024 ले यायच्यापाशी मुद्दे नाही आहे का लोकांनी का म्हणून मत मागा? मग यानं पक्ष खोलले, सुरत मार्ग गुवाहाटी.
आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री व्हायचं ठीक आहे, पहिले बोलले आणि मग मुख्यमंत्री द्यायची वेळ आली आणि मुख्यमंत्री झाले तर त्याचे आमदार कसे चोरून न्यायचे? इलेक्ट्रॉल बॉन्डचे पैसे दाबले ना खरेदी करायसाठी. हा, तुम्हाला वॅक्सिन दिलं, अरे कुठं कुठं फोटो नाही लावले ते वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर फोटो. हा, त्याच्यानंतर तुम्ही मेले कोरोना तर त्याच्यावर बी फोटो. हा, पेट्रोल पंपावर फोटो. म्हणजे टीव्हीवर पाहिलं का इरिटेट होते साला, एक फोटो इथं बी लावून दे, हे जागा काय ठेवली आमची. अरे टीव्हीचं चॅनल बदलूशा लागते तो आला का. आता ते पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले तर त्या पेट्रोल पंपवाल्याने बी फोटो काढून ठेवले. अनाथ सेल्फी पॉईंट लावला, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट लावला. 6.25 लाख रुपये खर्च आहे. कोणाच्या पैशात लावले माहिती आहे का तो? तुमच्या आमच्या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून सेल्फी पॉईंट लावले. एक लोक सेल्फी पॉईंट नाही लावले कारण कुत्रे मुतून चालले होते त्याच्यात. आणि आपण एका अनपढ पंतप्रधानाला निवडून दिलं आणि म्हणून तो या देशाचा सत्यानाश करून राहिला, हे लक्षात ठेवा. का यायनं दुसरा पक्ष खोलला आणि पवार साहेबाच्या घरातच फुटपाट केली आणि घड्याळीचं चिन्ह सुद्धा चोरून नेलं. पण मी तुम्हाला सांगतो का येणाऱ्या 7 तारखेला सुप्रिया ताईंना एवढं मतदान करा, एवढं मतदान करा का जेव्हा 4 तारखेला रिझल्ट लागेल ना, सकाळी 7 वाजता काउंटिंग सुरू होईल, तर चोरून नेलेलं घड्याळ 10 वाजून 10 मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे. आणि ते घड्याळ बंद पडलेलं घड्याळ 2 दिवसात पवार साहेबांच्या चरणी यायला आणून द्या लागल. आणि ते घड्याळ एकच माणूस चालू करू शकते, त्याची चाबीच मान्य पवार साहेबाच्या हाती आहे. आणि पवार साहेबाच्याच मतदार महाराष्ट्रात नरेंद्र मोदीच्या सभा एवढ्या होतच नव्हत्या, बमान चक्रा मारून राहिला, इथं सभा तिथं. टार्गेट कोण? पवार साहेब. काऊन टार्गेट पवार साहेबांना तुम्हाला माहित आहे? त्याने माहित आहे बंद्या देशाच्या राजकारणात जर आमचे 273 उमेदवार आले नाही आणि 10-15 उमेदवार सरकार स्थापन करायला कमी पडले तर एकच माणूस या राजकारणाच्या आकड्याचा जादूगार आहे, तो म्हणजे माननीय शरद पवार साहेब. माणूस सकाळी पाठवाचा लंकेत, शपथविधी घ्यायचा आणि लंका जाऊन 3 वाजता वापस आणायचा कसा, हे पवार साहेबांनीच विचारा. म्हणून पवार साहेबाच्या नादी जाऊ नका म्हणा. ठीक आहे, आमचं घड्याळ बी वापस आणू आपण. आणि येणाऱ्या 4 तारखेला इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार प्रत्येक ठिकाणी वाढवू. आमच्या विदर्भात आता मतदान झालं, ठीक आहे, 11 जागा झाल्या, 11 जागापैकी 8 ते 9 जागा येते, त्याच्यात नितीन गडकरी साहेबाची स्वतःची सीट डामाडोल आहे.
एकटं 50,000 पडत नाही तर निवडून येईल असं वातावरण आहे. एवढे लोक चिडून आहे, एवढे लोक चिडून आहे का तुम्हाला मी फिर.